नागपूर विभागातील कंत्राटदारांचे धरणे आंदोलन सुरू आहे. पहा बातमी.
नमस्कार, मी संजय मैन, महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ कार्याध्यक्ष. मागच्या दीड ते दोन वर्षापासून आमचे सुमारे छे पी डब्ल्यू डीमध्ये सुमारे शेहेचाळीस क हजार करोडचे पेमेंट बॅलन्स आहेत. वारंवार प्रयत्न करून मिनिस्टर, अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून काहीच म्हणजे ठोस असं काही आश्वासन मिळत नाही आहे. नुसत्या पोकळ पोकळ आश्वासन मिळत आहे आणि त्याच्यामुळे आमच्या सगळ्या कंत्राटदार बांधवांवर व त्यांच्यावर अवलंबून असणारे सप्लायर, लेब लेबर लेबर लोक यांच्यावर अतिशय उपासमारीची आणि आर्थिक अडचणीचा सामना करावा लागून राहिला आहे.
सरकार तर मोठमोठे रस्ते आणि फोर लेन वगैरे मंजूर करत आहेत.
ते मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं, टोटल बजेटच्या सुमारे दीड ते दोन टक्के कामे कर काढणे आवश्यक असते, पण यांनी मागच्या वर्षभरात दहा पट कामं काढले.
हम्म.
त्याच त्याच्यामुळंच हे सगळं म्हणजे आणि त्यांच्या काही योजना, प्रभावी योजना इलेक्शनसाठी काढल्या, त्याच्यामुळं पूर्ण आर्थिक परिस्थिती शासनाची बिघडलेली आहे.
मग हे आता आठ पट लोक सरकारने जास्त काम केलेलं आहे.
दहा पट.
दहा पट, दोन टक्के, दोन पट असते की नाही त्यांची तरतूद, त्यांनी दहा पट काम केलं म्हणजे आठ टक्के, आठ पट अतिरिक्त काम केलेलं आहे.
हम्म अतिरिक्त कामं.
तर मग आता पुन्हा फोर लेनची गरज आहे का आपल्याला? वर्धा रोड करत आहे, पुन्हा फोर लेनचा करत आहेत, मेट्रो करत आहेत.
ते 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 बहुतेक नॅशनल हायवेचा प्रोजेक्ट आहे आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे आहेत.
हम्म.
हे महाराष्ट्र संबंधी आम्ही बोलतो आहे. महाराष्ट्रातल्या पी डब्ल्यू डी विभागाचे आणि इरिगेशन म्हणजे विविध विभागाचे पेमेंट तिथे बॅलन्स आहे. एन एच I नाही हे सेंट्रल डिपार्टमेंटचे विभाग आहेत.
हम्म. म्हणजे जिल्हा परिषदच्या व्यवस्थित सुरू आहे का मग?
नाही, जिल्हा परिषदलाही पैसे नाही. ग्रामविकास खातेही एकदम अडचणी. ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत असलेले पीड म्हणजे जिल्हा परिषद वगैरे अतिशय अडचणीत आहे. त्यांची पेमेंट मागच्या दीड दोन वर्षापासून झालेलं नाही.
कारण की थकीत आमदाराच्या म्हणण्यानुसार जे जास्तीचे कामं झाले त्याच्यामुळे थकीत आहे. यांच्याकडे पैसे कमी, शिल्लक कमी, पण आमदाराला खुश करण्यासाठी आणि सरकार येण्यासाठी म्हणून जे इथे टेंडर काढण्यात आले, मी तर असं म्हणतो की महाराष्ट्र शासनाने एकाच वेळेस सर्व आपले जितकेही जिल्ह्याचे रस्ते आहेत, पुलं आहेत, त्याचे एकाच वेळेस टेंडर काढून टाकावे. पाच वर्षापर्यंत टेंडरच काढू नये, पाच वर्षापर्यंत पेमेंट देता येतील.
मग आमदारांचं कसं होईल?
अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. त्याच्यामुळे आपण हे सर्व एकत्र जमलेलो आहोत. आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दिवस ठरवावा आणि प्रत्येक जिल्ह्यातून एक दहा हजार लोक आहेत, ते शिष्टमंडळ आपण तिथे घेऊन जावं. इथे जमत असेल तर इथे घेऊन जावं किंवा मुंबईला जमत असेल तर मुंबईला घेऊन जावं. एवढं बोलून आपल्याला दोन शब्द.
तिथे या.
आपले काय नाव, सुबोध भाऊ यांनीच काहीतरी या धुरा घेतलेली आहे आणि यांच्या धुरेमुळे हे सगळे इथं या सावलीत बसलेले आहे, कारण त्यांना एकट्यालाच गरज आहे इथं आलेले आपले सुबोध भाऊ. पण मी अशी विनंती करतो सगळ्यांना की आपण अनेक सहा जिल्ह्यामधून तरी विदर्भ कॉन्ट्रॅक्टरच्या असोसिएशन सर्व जण असं वाटत नाही की आपल्याला पैशाची गरज आहे म्हणून. सगळ्या जण असे बसले जसे काही बा पैसे आहेत पण आपण शांत बसले. कोणी पैसे मागायले म्हणलं की आज प्रत्येक जर तालुक्यातून जिल्ह्यातून दहा दहा जरी आले असते तर कमीत कमी इथं हजार झाले असते. जर आज ऑनलाईन टेंडर आहे, आज ऑनलाईन टेंडरवर प्रत्येक टेंडरवर शंभर शंभर लोक जर टेंडर पाहायले, पब्लिक झाल्याबरोबर पाहायला येतात आणि इथं पैसे नसून सुद्धा आपण पैसे घ्यासाठी इथं येत नाही.
चालूच ना, आपण चालूच ना, कवर निघून
ही लाजरवाणी गोष्ट आहे. मला तर वाटते खिशात नाही दिला म्हणे जालन्याला झाला. आणि या सरकारजवळ जर पैसे नाही, तुमचे जर हजार कोटीचे कामं तुम्ही जर आमचे हजारो कोटी रुपये तुम्ही देऊ शकत नाही तर एवढे टेंडर काढता कायसाठी?
सिरियस आहे, फार फार सिरियस आहे.
तुम्ही लोक ज्या जनतेची आमची तर फसवणूक केली, आम्ही तर सगळे रस्त्यावर जे होतं ते ओतून टाकलं, पण तुम्ही या जनतेची फसवणूक करून टाकता.
शेअर संजू शेअर
आज आम्ही जागोजागी बोर्ड लावलेले आहे आणि जिथं जिथं बोर्ड लागले नाही तिथं तिथं प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर सांगणार आहे की प्रत्येक कामावर बोर्ड लागा, काम बंद आंदोलन. जोपर्यंत आपले सत्तर टक्के पैसे भेटत नाही तोपर्यंत एकही ठेकेदार काम करणार नाही आणि त्या कामाचं जोपर्यंत आपल्याला मोबदला भेटत नाही तोपर्यंत कोणी काम करू नका. ही माझ्या माझ्या मेहकर वासियातर्फे किंवा बुलढाणा जिल्ह्यातर्फे आणि जालन्यातर्फे मी सांगतो की एकही ठेकेदारांनी काम चालू करू नका, कारण आपले या पाच टक्क्यामध्ये साधं बँकेचं व्याज सुद्धा निघत नाही. बँके हे देतात पाच टक्के, बँकेचं व्याज आहे साडेबारा टक्के, बाकीचे पैसे आणायचे कुठून?
नाही, दहा पर्यंत होत होती, पण दहा नंतर तू टोटली झालं तर पहिलीच मी स्टेट चेअरमन होतो, मला तेव्हा माहिती आहे.
जे बी पैसे होते ते सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना रस्त्यावर टाकलेले आणि जे काम बंद आहे तिथं लोकांची बी फसवणूक झालेली आहे.
मी राजकारणी याच्यानं बदलवलं मी बँकरमध्ये आलो होतो.
तिथं आता लोक आपल्याला फोन करतात. तर ज्यावेळेस लोक मुख्यमंत्री साहेबाला फोन करतील, त्यावेळेस लोक यांचे डोळे उघडतील, त्यावेळेस आपण हे काम तोपर्यंत चालू करायचं नाही म्हणजे चालू करायचं नाही. दुसरेच नव्हते. अरे आमचे टेंडर दहा टक्के सुद्धा टेंडर पैसे असताना दहा टेंडर काढताना दहा टक्के पैसे असावेत असा शासनाचा नियम आहे. अरे दहा टक्के बी पैसे नाही तुमच्याजवळ, पाच टक्के दोन टक्के आम्हाला पैसे द्यायला लागले. जोपर्यंत आमचे एक मार्च पर्यंत एक जर पैसे तीस मार्च पर्यंत जर पैसे खात्यात आले नाही तर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला न्याय भेटला पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. मिनिटं दहा मिनिटाच्या
दहा मिनिटात सी सीने मंजूर केलं आमचं पत्र.
नाही तर भाऊचं पॅन्टच काढायचं विचारा तुम्ही. मी थांबवलं त्यांना.
या या पत्रासाठी तर आम्ही सीईच्या जवळपास चार महिन्यापासून मागे आहेत. पण सीला माहित होतं की आता प्रवीण उंबरकर आता मान येऊ घेणार आहे, त्यांना आदल्या दिवशी टाईप करून.